बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव राजमाता जिजाऊ जन्मोत्सव बारा जानेवारी. या दिवशी महाराष्ट्राच्या इतिहासाला एक कलाटणी मिळाली होती. स्वाभिमानाची आणि स्वातंत्र्याची साक्षात आई भवानीच्या रूपाने सिंदखेड राजा येथे लघुराजांच्या रघुराज जाधवांच्या घरी प्रकटलेली ही हीच ती स्वराज्याची जननी, हीच ती राजमाता जिने स्वराज्याचे देखणे स्वप्न पूर्ण केले. हीच ती जननी जिने आमच्या रक्तारक्तामध्ये स्वाभिमानाचा स्वाभिमान भिनवला, जिने प्रत्येक मावळ्यांमध्ये शिवबा घडवला. स्वराज्यासाठी लढणाऱ्या प्रत्येकावर अगदी शिवबाप्रमाणेच प्रेम केले. जिजाऊ मासाहेबांनी आपल्या मायेने शिवबासाठी जीवाला जीव देणारे मा मावळे घडवले. स्वाभिमानाच्या ठिणगीने त्यांना पेटवले आणि पुढे हीच स्वराज्याची मशाल क्रूर यवनांना जाळून खाक करू लागली. आमच्या शूर शूर मावळ्यांना स्वप्नात पण बघून हेच जुलमी दुश्मन झोपेत पण डिमचून जागे व्हायचे. या सर्व सर्वांना एकत्र ठेवणारा शिवबा आणि याच माऊलीने घडवले. या माऊलीने आपले संपूर्ण आयुष्य स्वराज्याच्या जडणघडणाला पणाला लावले. आपले सौभाग्य आणि आपल्या पोटचा गोळा देखील स्वराज्याला ओवाळून टाकला. एक एक पत्नी म्हणून धीराने शहाजी राजांच्या सोबत उभ्या राहिल्या. शिवरायांच्या मातृत्वाबरोबरच त्यांचे गुरुत्व आणि त्यांनी स्वीकारले. प्रसंगी याच माऊलीने हाती तलवार धरली. स्वदेश, स्वधर्म, स्वभाषेचे ज्ञान तेव्हा सर्वांना झाले आणि अखेर प्रत्येक वर्षाच्या संघर्षाला नंतर बत्तीस मन सोन्याचे सिंहासन रायगडी उतरले, स्वराज्यास मिळाले आणि आणि त्या स्वराज्याला छत्रपती मिळाला. आणि हे सर्व जिजाऊच्या नव्हे तर कोणाच्या आशीर्वादाने मिळाले? हे फक्त जिजाऊ माता मासाहेबांच्या आशीर्वादानेच मिळाले. जय जिजाऊ, जय शिवराय. जिजाऊ मासाहेबांच्या जन्मोत्सवाची सर्वांना हार्दिक शुभेच्छा.